तर आगीसंदर्भात एक मोठी बातमी सोलापुरातून समोर येते. सोलापुरातील अक्कलकोटमध्ये भीषण आग लागलेली आहे आणि या आगीमध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला आहे. एमआयडीसी भागातील कारखान्याला ही आग लागली आहे. दरम्यान अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीवर नियंत्रण मिळवताना अग्निशमन दलाच्या जवानांना सुद्धा इजा झालेली आहे. साधारण दोन ते तीन तासांनी आग आटोकात आटोक्यात येण्याची शक्यता आहे. तर सोलापुरातील ही घटना आहे. सोलापुरात एमआयडीसी मध्ये ही आग लागलेली आहे. आगीत तीन जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रवी ढोबळे आपल्या सोबत जोडलेले आहेत. रवी, ही आग कधी लागलेली आहे आणि आता आगीवर नियंत्रण मिळवलं गेलं आहे का? अधिकचे अपडेट.
जगदीश, निश्चितच रविवारी पहाटे साडेचारच्या सुमारास सोलापूर रोड सोलापुरातील अक्कलकोट रोड एमआयडीसीच्या एका टावेल कारखान्याला आग लागली होती. यामध्ये जवळपास आतापर्यंत आठ जणांचा जो आहे तो होरपळून मृत्यू झालेला आहे आणि त्याच घटनेमध्ये अग्निशमन दलाचे अधिकारी आणि जवान असे तिघे जण भाजले आहेत जगदीश. आणि आतापर्यंत जवळपास तेरा तास होत आले या आगीवर नियंत्रण मिळवायला अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. आग इतकी भयानक होती की अग्निशमन दलाला भिंत फोडून आतमधून मृतदेह बाहेर काढावे लागले. जगदीश,
दरम्यान रवी, आगीचं नेमकं कारण काय होतं आणि या आगीची तीव्रता किती होती?
आग आग इतकी भीषण होती की जवळपास अग्निशमन दलाच्या तीस ते चाळीस गाड्या इथे या आग विझवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आग इतकी तीव्र आहे की यामध्ये एकाच घरातील पाच जण जे आहेत ते जागेवर होरपळून मेले आहेत. जगदीश.
जी, धन्यवाद रवी दिलेल्या माहितीबद्दल.
परिषदची गाडी, एन टी पी सीची गाडी आहे, परत चिंचोली एम I D C या गाड्यांना पण आपण पाचारण करायला सांगितलेलं आणि त्या घटनास्थळी इथे आलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचे काम चालू आहे. स्थानिक लोकांकडे चौकशी केली असता अजून चार ते पाच व्यक्ती आतमध्ये ट्रॅप आहेत असं सांगितलं जात आहे. तर आगीवर जसं नियंत्रण करण्याचा आपण पाहताय की प्रयत्न पूर्ण जोश ह्याच्याने चालू आहे, पूर्ण प्रयत्न केलं जात आहे. तर जसं आपल्याला आगीवर नियंत्रण मिळवता येईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढा लवकर आम्ही त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतो.